लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी तालुक्यातील पूर्व भागात एका 17 वर्षीय आदिवासी तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल झालाय. ही घटना आज सकाळी 11 वाजता घडली असून पीडित तरुणीच्या तक्रारीवरून आरोपींविरोधात बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाय. पीडित अल्पवयीन मुलीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली की तिच्या घराशेजारील फिरोज लालाभाई शेख, इब्राहिम दादाभाई शेख, दादाभाई चांदभाई शेख, करीमभाई चांदभाई शेख, भैया अहमद शेख, लालाभाई चांदभाई शेख आणि अल्ताफ करीमभाई शेख यांच्यासोबत जागेचा वाद सुरू होता. आज सकाळी 11 वाजता हे सर्व आरोपी पीडितेच्या घराला लागून भिंतीचं बांधकाम करत होते. त्यावेळी पीडितेच्या वडिलांनी त्यांना ही जागा आमची आहे, आमच्या जागेत बांधकाम करू नका असं सांगितलं. यावर आरोपींनी ही तुमची नाही आमची जागा आहे असं उत्तर दिलं. तर पीडित मुलीनं त्यांना जातीवाचक शिवीगाळ न करण्यास सांगितलं असता आरोपींनी तिला आणि तिच्या वडिलांना खाली पाडून लाथाबुक्क्यानं मारहाण केली आहे. यावेळी इब्राहिम दादाभाई शेख यानं अल्पवयीन पीडितेचा हात पकडून तिला जवळ ओढत लज्जास्पद वर्तन केलंय. पीडितेला वाचवण्यासाठी तिची आई पुढे आली असता आरोपींनी तिलाही मारहाण केली आणि दादाभाई शेख यानं तिच्या गळ्यातील सोन्याची पोत तोडून दिली. पीडिता आणि तिच्या कुटुंबियांनी आरडाओरडा केल्यामुळे गावातील लोक जमा झाले. यावेळी आरोपींनी पीडितेच्या कुटुंबियांना तुम्ही आमच्या नादी लागू नका, नाहीतर तुम्हाला ठार मारून टाकू अशी धमकी दिली. या फिर्यादीवरून या 7 आरोपींविरोधात गुन्हा दाखल झालाय. तर पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.